पालघर जिल्हा परिषदेच्या वतीने पालघर सरस 2024-25 चे भव्य विक्री प्रदर्शन आर्यन शाळेच्या मैदानावर आयोजित करण्यात आले. जिल्हा परिषद पालघर जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत उमेद यांच्या संयुक्त विद्यमाने हे भव्य विक्री प्रदर्शन आज पालघरमध्ये भरवण्यात आलंय. 3 दिवस हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. यामध्ये 24 महिला बचत गटांनी सहभाग घेतलाय. या कार्यक्रमाला पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम, पंकज कोरे, केदार काळे, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, सीओ भानुदास पालवे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे पदाधिकारी, जिल्हा परिषद सर्व सदस्य, महिला बचत गटाचे प्रतिनिधी, महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 3 दिवस चालणाऱ्या या सरस प्रदर्शनामध्ये मोठ्या प्रमाणात व्हेज, नॉनव्हेज खाद्य संस्कृतीची मेजवानी पालघरकरांना मिळणार आहे. महिला बचत गटाने तयार केलेले मसाले, पापड, अनेक प्रकारची लोणची असे विविध खाद्यपदार्थ स्वतः हाताने बनवलेल्या अनेक वस्तू तयार करून मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी या बचत गटांनी या प्रदर्शनात सहभाग नोंदवलाय. स्थानिक ग्रामीण भागातील महिला बचत गटांना प्रोत्साहन मिळावे, महिलांची आर्थिक प्रगती, महिला सक्षमीकरण करण्यासाठी पालघर जिल्हा परिषद करत असलेल्या कामाचे जिल्ह्यात कौतुक होत आहे.